नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 23 मार्च रोजीचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, उत्तर भारतामध्ये WD आहे तो पुढे सरकला. येणारा WD हा अजून 2 दिवसानंतर जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय होईल. याचबरोबर 1 मार्च ते 30 मेपर्यंत जो हा पिरियड असतो हा असतो प्री मान्सून पिरियड असतो. या प्री मान्सूनमध्ये जे काय पावसाच्या ॲक्टिव्हिटीज असतात त्या पावसाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये थंडरस्टॉर्म्स असतात, याचबरोबर लाईटिंग होत असतं, काही ठिकाणी गारपीट आपल्याला पाहायला मिळत असतं. सध्याची स्थिती जर पाहिली, मध्य प्रदेशाचा पूर्वेकडील भाग, याचबरोबर Maharashtra चा पूर्व भाग म्हणजे विदर्भ असेल, याचबरोबर कर्नाटका, तमिळनाडू, केरळमध्ये सध्या paus त्या ठिकाणी सुरू आहे. या भागामध्ये ही पावसाची ॲक्टिव्हिटी हा म्हणजे नवीन स्पेल हा सुरू झाला आहे. कालपासून राज्यभराच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. येणाऱ्या 24 तासामध्येही राज्याचा जो विदर्भाचा दक्षिण भाग जो असेल, गडचिरोली जिल्हा फक्त याच भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र पावसाची शक्यता फार येणाऱ्या 24 तासामध्ये एकदम कमी आहे. मात्र टेम्परेचरचा विचार केला, 3 ते 4 दिवसांत जो ढगाळ वातावरण सुरू होतं या ढगाळ वातावरण राज्यात टेम्परेचरमध्येही कमी झाले पाहायला मिळेल. मात्र येणाऱ्या 24 तासानंतर राज्याचा टेम्परेचरमध्ये परत एकदा इन्क्रीज होण्याची दाट शक्यता आहे. दिवसभराचा मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार केला, सर्वाधिक टेम्परेचर हे पश्चिम Maharashtra मध्ये सोलापूरमध्ये पाहायला मिळालं, जवळपास 39 डिग्री सेल्सिअस होतं. याचबरोबर संपूर्ण पश्चिम Maharashtra चा विचार जर केला, 38-39 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच पुणे असेल, जेऊर असेल, कोल्हापूर असेल या भागामध्ये आपल्याला एकसारखं टेम्परेचर पाहायला मिळालं. कोकणाचा जर विचार केला, कोकणामध्येही जवळपास 32 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बहुतांश जिल्हे असेल, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, ब्रह्मपुरीमध्ये सर्वाधिक टेम्परेचर होतं 39.3 व संपूर्ण विदर्भामध्ये जर पाहिलं जवळपास 37 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. म्हणजेच विदर्भामध्ये पावसाची शक्यता होती, त्याचबरोबर टेम्परेचरमध्येही वाढ झालेली पाहायला मिळाली. नागपूरमध्येही टेम्परेचर जास्त आपल्याला पाहायला मिळालं आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्याच्या टेम्परेचरमध्ये आता हळूहळू इन्क्रीज होण्याची दाट शक्यता आहे. तसेच खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये बहुतांश भागाचं जर पाहिलं जवळपास 36 डिग्री सेल्सिअस आज दिवसभर पाहायला मिळालं. याच्यामध्येही उद्यापासून हलकीशी वाढ होण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये राज्याचा मॅक्झिमम टेम्परेचर केला म्हणजे उष्णतेचा जर विचार केला, सर्वाधिक तापमान हे विदर्भाचा जो पश्चिम भाग जो अकोला, अमरावती, याचबरोबर चंद्रपूरचा पश्चिम या भागामध्ये 38 ते 40, काही भागामध्ये 41 डिग्री सेल्सिअस तापमान जाईल व संपूर्ण पूर्वेकडील भाग जो असेल नागपूर, चंद्रपूरचा पश्चिम भाग सॉरी पूर्वेकडील भाग, याचबरोबर भंडारा, गोंदिया या भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअस व काही भागामध्ये 37 डिग्री सेल्सिअस तापमान आपला येणाऱ्या 24 तासामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा बहुतांश भाग जो असेल, उत्तरेकडचा भाग जो असेल या भागामध्ये 38 ते 40 डिग्री आणि जो दक्षिण भाग जो असेल सीमावर्ती भाग, कर्नाटक आणि Maharashtra सीमावर्ती भाग असेल या भागामध्ये ढगांची स्थिती अजून त्या ठिकाणी सक्रिय राहण्याची शक्यता आहे. उद्या पर्यंत कदाचित त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळू शकतो. त्या अनुषंगाने जर पाहिलं तर या ठिकाणी 37 डिग्री सेल्सिअस तापमान आपला मराठवाड्याच्या दक्षिणेला पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra आणि जो विदर्भाचा जो भाग जो असेल म्हणजे <coughs> सीमावर्ती भाग असेल त्या भागामध्येही 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. सोलापूरचं पाहिलं, सोलापूर 40 डिग्री, सांगली, कोल्हापूर या भागाचा विचार केला तर 36 ते 37 डिग्री सेल्सिअस व सातारा आणि पुणेचा जो उत्तरेतील भाग जो असेल या भागामध्येही 40 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर खानदेशचा विचार केला, जळगावचा जो पूर्वेकडील भाग जो असेल व जळगाव संपूर्ण जिल्हा या भागामध्येही जवळपास 39 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या 24 तासांनी पाहायला मिळणार. याचबरोबर नंदुरबार, धुळे आणि नाशिक भागामध्ये जर पाहिलं तर 38 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टीचा विचार केला, जो रत्नागिरी सिंधुदुर्ग जो सीमावर्ती सॉरी समुद्र सपाट जो भाग आहे या भागामध्ये जवळपास 33 डिग्री किंवा 32 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर पालघर, ठाणे, वाडा, वसई व पनवेल हा जो व खोपोलीचा काय भाग असेल या भागात जर पाहिलं त्या ठिकाणीही 37 ते 38 डिग्री सेल्सिअस आपल्याला तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासांत राज्याचा जो पश्चिम Maharashtra असेल, कोकण असेल, विदर्भाचा उत्तरेकडील भाग आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. ढगाळ वातावरण फक्त सोलापूरचा उत्तरेकडील भाग, नांदेड, परभणी, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली याच पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं म्हणजे IMDच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर उद्या नांदेड, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर या भागामध्ये मेघगर्जनेसह 1 ते 2 ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. मात्र यामध्येही चेंजेस होण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.